Hi friends, good morning. कशा आहात सगळे? I hope की सगळे एकदम मस्त आणि मजेत असणार. तर स्वागत आहे मैत्रिणींनो तुमच्या माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पण आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पण. तर बघा मैत्रिणींनो, हा आहे पूजेचा ताट आणि माझ्या मम्मीच्या घराकडे मंडळात एक छोटा गणपती बाप्पा बसलेला होता आणि मग त्या बाप्पाची आरती आमच्या हाताची होती आज संध्याकाळची. मग आम्ही मम्मीकडे गेलो आणि सगळ्यात आधी मी सामान घरून घेऊन गेली होती, पण ताट तिथं गेल्यावर रेडी करून ठेवला आणि मग तिथं गेल्यावर ताट रेडी वगैरे करून ठेवला आणि मम्मीने हा घरात छोटा गणपती बाप्पा बसवला होता. मग आरतीला अजून वेळ होता, मग म्हटलं चला तेवढ्यात मी शिव कॉलनीमध्ये अजून म्हणजे मम्मीच्या घराकडे अजून काही छोटे मोठे गणपती बाप्पा बसलेले होते, मग त्यांच्या दर्शनाला जाऊन येऊ म्हटलं, वेळ आहे तेवढ्यात. मग या एका गणपती बाप्पाच्या दर्शनाला आली तर बाप्पांचं डेकोरेशन खूप छान केलेलं होतं आणि मग त्यांचा नमस्कार वगैरे केला, पूजा वगैरे केली आणि मग तिथून निघालो होतो. म्हटलं अजून पुढे थोडं पुढे जाऊन अजून एका बाप्पा बसवलेला होता. मग पहा इथं पण डेकोरेशन अगदी सुंदर आहे आणि मूर्ती पण इतकी छान होती, तर पाहून मनाला एकदम प्रसन्न वाटलं. एका मिनटासाठी तर तिथून निघायची पण इच्छा होत नव्हती. मूर्ती खरंच खूपच छान होती आणि मग डेकोरेशन पण त्यांनी एकदम अट्रॅक्टिव्ह केलेलं होतं, जेणेकरून म्हणजे तिथं जसं पण आपण एंट्री केली तर इतकं मनाला प्रसन्न वाटलं की खूपच छान वाटलं. मग त्याच्यानंतर घरी वगैरे आलो आणि घरी वगैरे आल्यानंतर आमच्या हाताची आरती होती. मग ताट वगैरे घेतला आणि तिथं गेल्यानंतर मग फुलार वगैरे गणपती बाप्पाची पूजा केली, दुर्वा चढवला, त्यानंतर मग धूप लावली, दिवा लावला आणि मग पूजा वगैरे करत होती. आणि मग बाकीचे लोक येत होते हळूहळू आरतीला, कारण अजून 10 ते 15 मिनटं वेळ होता आरतीला त्याच्यासाठी. मग म्हटलं चला तोपर्यंत पूजा वगैरे करू आणि धूप दीप वगैरे लावू म्हटलं. मग तोपर्यंत मी धूप दीप लावून घेतला आणि मग माझं पूजा वगैरे झाल्यानंतर मग मिस्टर पण आलेले होते. मग नंतर माझी पूजेनंतर त्यांनी पूजा वगैरे ही केलेली होती आणि मग पूजा वगैरे झाली की लगेच आरती वगैरे करणार होतो आणि आरती फटाफट करून आम्हाला लवकरात लवकर घरी पण यायचं होतं, कारण आमच्या घरच्या बाप्पाची आरती पण ही बाकी होती. म्हटलं अजून आरती जर लवकर करून गेलो तर दरवाजा लावायला पण काही चांगलं वाटत नाही, मग म्हणून आधी तिकडनं आरती वगैरे करून आलो की मग घरच्या बाप्पांची आरती वगैरे ही करू म्हटलं. मग त्याच्यानंतर इथं आरती वगैरे स्टार्ट झालेली होती आणि मग इथल्या आरती वगैरे केल्यानंतर सगळ्यांना प्रसाद वगैरे घेतला आणि नमस्कार वगैरे करून बाप्पांचा मग नंतर आम्ही घरी वगैरे जाणार होतो. मग 7:30ला होती तशी तर रोज आरती तिथं, पण मग म्हटलं आम्हाला जायला उशीर होईल म्हणून आम्ही 7 वाजेलाच आरती ही करून घेतलेली होती. आणि तुम्ही बघू शकतात खूप असे आरतीला पण उपस्थित होते, लवकर पण झाले आरती तरी अर्धा तास. आणि मग नंतर आम्ही आरती वगैरे केली आणि नंतर मग कापूर वगैरे लावून सगळ्यांना आरती वगैरे दिली आणि नमस्कार वगैरे केला बाप्पांचा. आणि मग त्याच्यानंतर प्रसाद वगैरे घेऊन आम्ही लगेच घरी आलो. आणि घरी आल्यानंतर लगेच मग आईंनी तर घरच्या बाप्पाच्या आरतीची थोडीफार वात वगैरे ठेवून ही तयारी वगैरे केली आहे. तोपर्यंत मी दुर्वा वगैरे काही नागिनचं पान, विड्याच्या पानवर आपण कापूर वगैरे जाळतो ते तयारी केली आणि अशा प्रकारे आमची घरची आरतीही केली.